ार चारशोपार हे त्यासाठीच आहे बरं का राऊत साहेब भारत रत्न देऊन होणार आहे बघास तुम्ही नियतीचा खेळच न्यारा असतो मित्रांनो बघा ना नियती कसे खेळ करत असते हे खेळ काल पुन्हा एकदा सिद्ध करून गेले म्हणजे काल पुन्हा एकदा सिद्ध झालं की नियतीचा खेळ न्यारा असतो देश उभा आडवा पालता घालून मिठ्या मारत फिरण्याची जी भारत जोडो यात्रा आपले तरणेबांड युवा नेते राजकुमार राजीव गांधी यांनी काढली होती त्या यात्रेचं कसं भिरड झालं हे आपण पाहिलेलं आहे हे महाशय ज्या ज्या राज्यात प्रवेश करत होते त्या त्यांच्या त्या प्रवेशा आधीच तिथले काँग्रेसचे आणि सो कॉल इंडिया आघाडीचे नेते हे भाजपात प्रवेश करत होते पळत होते एक प्रकारे हा एक प्रकारचा धक्काच होता आपल्या राजीव गांधी राजीव गांधी असा उल्लेख का बरं करतो नाही का सरळ राजीव पण नाही राजू राजू काय कारण या महाशयांचं नाव राहुल गांधी आहे हे मला माहिती आहे तुम्हाला माहिती आहे पण सामान्य गोरगरीब जनतेला कुठं माहिती आहे राहुल गांधी आहे राजीव गांधी जी जनता पाचशे रुपयांनी बिर्याणीच्या पाकिटासाठी बसमध्ये बसून यांच्या त्या जोडो तोडो मिठी मारो यात्रेला हजर होते त्या जनतेसाठी हा पप्पू राजीव गांधी असतो राजीव गांधीच असतो महाराष्ट्रात आलेले आहेत राहुल राहुल गांधी आता दोन दिवसात मुंबईला पोहोचतील महाराष्ट्राच्या राजधानीत पोहोचतील तिथे त्यांचं भव्य स्वागत केलं जाईल पण या देशामध्ये मोदींसाठी अमित साठी ज्या प्रकारे भाड्याने लोक आणावी लागतात तसे या भारत जोडो यात्रेमध्ये भारत जोडो न्याय यात्रेमध्ये चालण्यासाठी सभेसाठी भाड्याने लोक आणलेली नाहीत लोक स्वतःहून येत आहेत लोक स्वतःहून चालतायत लोक स्वतःहून आपले विचार मांडतायत कुठून आलो होता बरोबर काय साठी आलो कोणाची राजीव गांधी आले होते मावशी आले कोणाची सभा होते राजीव गांधी राजीव तुम्ही कुठून आले काय साठी आला कोणीस सवादी राजीव गांधी राजीव गांधी आले होते खतम बाय बाय टाटा गुड बाय गया! तर अशा या राजू कम पप्पू गांधीचे कारणामे आपल्याला चांगलेच ठाऊक झाले आहेत ज्ञात आहेत प्रत्येक पक्षात काही गुगल बाबा असतात फक्त मनसेतच ते गुगल बाबा आहेत असा तुमचा समज असेल तो तो गैरसमज आहे तो पुसून टाका कारण काँग्रेसमधल्या बाबांनी कारण सगळीकडे गुगल बाबा आहेत ना काँग्रेस मध्ये गुगल बाबा आहेत त्या काँग्रेसमधल्या गुगलबाबांनी जॉर्ज सोरोजच्या सांगण्यावरून जे जावई शोध लावले ज्यात स्वातंत्र्यवीर सावरकर हे माफीवीर होते ते ब्रिटिश एजंट होते ते सरकारकडून पेन्शन घ्यायचे असले ते फुटकळ आरोप करून राजू सातत्यानं स्वातंत्र्य सुरू सूर्यावर थुंकण्याचा प्रयत्न करतोय पण सूर्यावर हालत काय होते हे सांगेल त्यामुळे याचं काय झालं हे मला सांगण्याची गरज नाहीये तुम्हाला कालही हा राजू राजू आपला मिठ्ठी मारो यात्रेच्या समारोपा आधी मुद्दाम ठाण्यात आला होता दिवसायला शिंदे नव्हे त्याला आणलं गेलं होतं जांभळी नाक्यावर समोर जमलेल्या त्यांच्याच कार्यकर्त्यांसमोर यांना भाषण ठोकलं तेच तेच मुद्दे फक्त त्यात नवा मुद्दा इलेक्ट्रल बॉन्डचा होता बाकी जुनी दारू आणि गलास बाटली जुनीच सोबत तो तोंडी लावायला मीठ आणि लोणचं मी हे सगळं पाल्हाळ कशाला लावतोय कारण मला काय त्या भाषणावर विवेचन करायचं नाहीये मग मी नियतीच्या खेळाबद्दल बोलत होतो मग तो मुद्दा का मागे पडला असं तुम्हाला वाटण्याआधी त्यावर बोलायला सुरुवात करणार आहे तेव्हा कुठेही जाऊ नका आणि पात्र आपलं आवडतं युट्यूब चॅनल आकार टीजी नाही मित्र नमस्कार स्वातंत्र्यवीर हे माफीवीर होते ते ब्रिटिश एजंट होते ते सरकारकडून पेन्शन घ्यायचे काँग्रेसी नेत्यांच्या तोंडून हे जे आरोप निघायला लागले ते कधी लागले याचा जर शोध घेतला तर दोन हजार चौदा नंतर यांचं संस्थान खालचा व्हायला लागलं आणि अगदी चाळीस पंचेचाळीस जागांवर यांचा, पंचे यांचा पक्ष सीमित झाला आकुंचन पावला असं आपण म्हटलं तर त्यावर मग कैलास जीवनचा खप प्रचंड वाढायला लागला आणि मग यांचे गुगल बाबा कामाला लागले त्यांनी सावरकरांच्या माफीनाम्यांचे चढत जनतेसमोर मांडायला सुरुवात केली पण इतिहास साक्ष आहे या प्रकारची विनंतीपत्र ज्यात युअर ओबिडियंट सर्वंट वगैरे लिहून कमरेत वाकण्याच्या साऱ्या सीमा कोणी कोणी पार केलेल्या आहेत हे सुद्धा आपण वाचले मग सावरकरांच्या मुसद्देगिरीचा नमुना असलेली विनंतीपत्र ही त्यांना माफीवीर कशी बरं ठरवू शकतात सावरकर आणि त्यांची हिंदू महासभा त्या काळी आपलं स्वतंत्र अस्तित्व दाखवण्यासाठी काँग्रेसच्या भूमिकेशी विसंगत किंवा त्यांच्या विरोधात भूमिका घेत आलेली आहे म्हणून का सावरकर किंवा हिंदू महासभा हे देशविरोधी ठरतात गद्दार ठरतात पण आता मोदी शहाना काउंटर करायचे तर हे गडे मुडदे बाहेर काढून विकृत इतिहास लोकांसमोर मांडण्याचं काम पप्पू राजू करतायत त्याच्या आजीनं पप्पूच्या आजीनं याच सावरकरांच्या तिकीट जारी केलं केलं होतं भाषण आपल्याला पण आजी मधला आपल्या महाराष्ट्रात एक पप्पू आहे त्या महाराष्ट्रातल्या एका पप्पूला आजोबांचा महनीय वारसा पुढे अंगीकारता आलेला नाहीये हे आपल्याला दिसते हिंदू हृदय सम्राटांची पुण्याई आणि विचार यांनी कोणतीला टांगले पण ठाण्यातल्या एका सामान्य शिवसैनिकांनी ते विचार आपल्या हिमतीवर पुढे दिले गंमत म्हणजे महाराष्ट्रातला पप्पू आणि दिल्लीतला पप्पू हे दोघे सध्या एकाच ट्रॉने दूध पित त्यांचे भालदार चोपदार हे दिल्लीतल्या पप्पूला आपला नेता मानून मोकळे झाले अगदी जाहीर तसे बॅनर्सही लावलेत त्या बॅनर्सवर आपल्या खऱ्या बापाचा फोटो टाकायचंही भान यांना उरलेलं नाही आणि बाप चोरला बाप चोरला बोलत असत इतकं हे दिल्ली पुढे वाकलेलं बघा हा बॅनर शिवसेनेच्या उठाबा गटाचे म्हणजे उभटा गटाचे आमदार सुनील राऊत यांच्या समर्थकांनी लावलेला बॅनर ज्यावर दररोज सकाळी एकटाच वाजणारा भोंगा आणि मिठ्या मारो फेम हे दोघेच मिळून उरल्या सुरल्या गटाला आणि इंडिया आघाडीला घेवड्याचे वेळ लावणार हे नाही नक्की झाले बहुतेक तो पप्पू सातत्याने सावरकरांचा अपमान करतो त्याच्या गळ्यात गळे घालणारा विश्वप्रवक्ता यांच्या मुखपत्राचा संपादक असतो यांच्या गटाचा प्रवक्ता असतो तो शरद पवारांचा चेला आहे आणि ज्याच्या अंगात पक्के काँग्रेसी गुण भरलेले अशा या माणसावर हे उठाबशी सम्राट विसंबू हा माणूस पप्पूला मिठी मारतो त्याच्या स्वागताचे बॅनर्स लावतो आणि सावरकरांच्या अपमानाबद्दल अवमानाबद्दल विचारलं की भाजपावर घसरतो म्हणे या लोकांनी सावरकरांना भारतरत्न का नाही दिलं दहा वर्ष सत्तेत आहेत बार चारशोपार हे त्यासाठी बरकर राऊत साहेब चारशोपार च सेलिब्रेशनच मुळी सावरकरांना रत्न देऊन होणार आहे बघाच तुम्ही पण हे सारे समजण्यापलीकडचे हिंदू ज्येष्ठ लोक आहेत ते भुंकत राहणारच सूर्यावर थुंकत राहणारच पण या भुंकणाऱ्यांना नियतीनं काल त्यांची जागा दाखली अग अगदी झिरवलीच म्हणा ठाण्यात भुंकून झालं आणि हे निघाले दादर शिवतीर्थाकडे भवनासमोर या राज्यची गाडी आली उठाबशी गटाचे जे लोक आहेत तिथे स्वागताला हजर होते त्यातल्या अनिल देसाईंनी एक भगवा फेटा या पप्पूच्या डोक्यात घालण्याचा प्रयत्न केला पण त्यानं तो काही डोक्यात घातला नाही भगव्या फेट्यानं याचा धर्मभ्रष्ट झाला तर इटालीतला तो पोप याला भोसकल्याशिवाय राहणार नाही ना म्हणून हा बाबा फेटे फेटे काही डोक्यावर ठेवतच नाही अनिल साहेब बिचारे केविलवाला चेहरा करून प्रयत्न करून हरले सर ते शेवटी पप्पूच्या सुरक्षा रक्षकांना त्याला त्यांना गाडीवरून बाजूला व्हा म्हणत हाताना जवळपास ढकललं देसाई उतरले आता नेहतीनं या पप्पूची कशी जिरवली हे बघा म्हणण्यापेक्षा मी तुम्हाला सांगेन की कान देऊन ऐका ऐकलं सध्या अशा मिरवणुकांमध्ये डीजेवाले असतातच मागे पुढे मात्र आजही लालबाग परळ गिरगावात डीजे ऐवजी आमचा पारंपरिक बँजो वाजवला जातो आता इथल्या बँजोवाल्याची कमाल म्हणा की त्यावेळेस त्याच्या अंगात त्याच्या आत स्वातंत्र्यवीरांचा आत्मसंचारला होता की काय पण पप्पूच्या नाकावर टिचून बँडवर सावरकरांचं सा जयस्तुते वाजवलं गेलं वाजत होतं पुन्हा वाज� एक नियती नियती ज्याला म्हणतात ती हीच म्हणायची का बघा ना काय चमत्कार घडला त्या पप्पूचा आयक्यू होतो केवढाचा त्याला कळलंय की नाही हे माहीत नाही पण त्या बँजोवाल्याला मांडलं पाहिजे कमालीचा सेन्स ऑफ ह्युमर होताच त्याच्याकडे पण तो पक्का सावरकर भक्तही होता हे निश्चित आहे समय दाखवत सावरकर राहुल गांधीच्या स्वागताला स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर लिखित जय श्री महन मंगले हे पद वाजवणाऱ्या त्या अनाम बँडवाल्याला त्या बँजोवाल्याला माझी शतकोटी प्रणाम माझा सलाम माझा साष्टांग नमस्कार मित्रो हा नियतीचा फेरा आपल्या मित्र परिवारात आपल्या संपूर्ण कुटुंबियांमध्ये सगळ्यात सावरकर भक्तांपर्यंत पोहोच दादर भागातल्या आमच्या प्रेक्षकांना विनंती आहे माझी त्या बँजोवाल्या दादाला शोधा मी शोधतोय कारण मला त्याचे पाय धरायचे त्याचा सत्कार करायचा का तर तुम्हाला कारण हवं असेल ना अहो त्या बँजोवाल्या दादाला सलाम का करायचा आहे त्या सावरकर दृष्ट्या राजूच्या पुढे त्याने सावरकरांचा तात्याराव सावरकरांचं जयस्तोय वाजवलं कलेज आम्ही थंडक पडगे यार तुर्तस इथेच थांबतो पुन्हा भेटू सोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा आकार डीजी नाही धन्यवाद नमस्कार Yeah!